बऱ्याच वेळेला असं वाटतं की आपले आईवडील आपला विरोध करतात किंवा त्यांना काय समजत नाही किंवा ते खूप हट्टीच झालेत. मी जे तुम्हाला सांगतो ते सायकोलॉजिकली प्रूव्हन आहे. लहान मुलांची ग्रास्पिंग लेवल आहे किंवा त्यांचे जे थॉट्स चेंज होण्याची प्रोसेस आहे ही फास्ट आहे, म्हणजे अशी स्पीडने चालते. ठीक आहे, फटकन एखादी गोष्ट ते लोक ग्रास्प करतात, एखादी गोष्ट सोडतात. पण तीच जर का तुम्ही बघितलं आफ्टर 50 नंतर ती लाईन जी आहे ती स्टेबल होते, ती ना वरती जात ना खाली जात. तर त्यावेळेस काय होतं, त्यांची थॉट प्रोसेस, त्यांचा पॅटर्न बनलेला असतो वर्षानुवर्ष. त्यांनी ज्या परिस्थितीत त्यांचं जीवन जगलंय, ज्या परिस्थितीत त्यांनी जे अनुभवलंय त्या त्या पद्धतीनेच ते विचार करतात because of brain pattern. 50च्या काळात जी थॉट प्रोसेस आहे ती लवकर चेंज होत नाही किंवा चेंज होऊच शकत नाही. तर मला असं वाटतं तुम्ही त्यांना समजून घेणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येक वेळेला जनरेशन गॅप हा असतोच. असं म्हणतात, जावे ज्याच्या वंशा तेव्हा कळे. जोपर्यंत तुम्ही त्याच्या खुर्चीत बसत नाही जाऊन किंवा त्या एजला जाऊन पोचत नाही तोपर्यंत त्यांचे प्रॉब्लेम काय हे तुम्हाला समजले जाणार नाहीत. मला असं वाटतं जर का तुम्ही त्यांच्याशी बोललात, कम्युनिकेशन केलं तर त्याच्यातून तुमचा काही ना काहीतरी मार्ग निघू शकेल. जर का तुम्ही या व्हिडिओशी रिलेट करत असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका.